Chandrapur महानगरात सध्या मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व काँग्रेसमध्ये तिकीट वाटपावरून घमासान सुरू आहे. ज्यांना तिकीट मिळाली नाही असे दोन्ही पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते व माजी नगरसेवक चांगलेच संतापले आहेत. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमदार किशोर जोरगेवार, सुभाष कासन गोट्टुवार यांच्यावर तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यावर अर्थपूर्ण तिकीट वाटप केल्याचा आरोप केला आहे. निष्ठावान माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांना डावलण्याची चर्चा सुरू असताना दोन्ही पक्षाने इतर पक्षातून आलेल्यांना तिकीट दिल्याने दोन्ही पक्षाने आपले मूळ ध्येय धोरण बदलले का, अशी चर्चा होत आहे.
असे दहा ते अकरा नावं आहे ज्यांचं लिस्टमध्ये हे आहे नाव, पण यांना डावलून त्याने स्वमर्जीचे उमेदवार म्हणजे आपल्या जवळचे यांच्या यादीमध्ये नाव नव्हतं त्यांना उमेदवारी दिली. असं आम्हाला वाटतंय की त्यांची काहीतरी आपसी देवाणघेवाण झाल्यामुळे त्यांना एबी फॉर्म देण्यात आला.
नमस्कार, मी रवी भिसे. मी वार्ड नंबर पाचमध्ये उमेदवारी दाखल केलेली आहे अपक्ष या गटातून. तर आम्ही काँग्रेसचे फार पुराणे कार्यकर्ते आणि तन मन धनाने आजपर्यंत आम्ही काँग्रेससाठी मनाने खूप काम करत आलेलो आहोत. पण यावेळेस काय झालं की काँग्रेसनी आत्ता वार्डामध्ये राहायला आलेला तीन महिन्यापासून त्यांनी सुरुवात केलेली अशा व्यक्तींना उमेदवारी दिली आणि ती पण दिली, ती दिली पण ती आहे ना पैसे देऊन दिले गे दिलेली आहे आणि त्याचं काहीच इथे अस्तित्व नसताना आणि राहायला पण आत्ताच जस्ट तो आला आणि अशा लोकांना पैसे देऊन उमेदवारी दिली तर आम्हाला सगळे, मी एकटाच नाही तर काँग्रेसचे सगळे जेवढे पुराणे लोक आहे त्यांना पण कोणालाच उमेदवारी नाही दिली, सगळ्या नवीन चेहऱ्यांना, नवीन लोकांना उमेदवारी दिलेली आहे. हा काँग्रेस पक्षाने हा आमच्यावरती खूप अन्याय केलेला आहे. आम्ही अनेक वर्ष झाले कान काँग्रेसमध्ये आंदोलन केले आणि आंदोलन करून आमच्यावर बरेचशा केसेस आमच्या अंगावरती आहे. निष्ठावंतांना डावलून काँग्रेसनी नवीन नवीन येणाऱ्या व्यक्तीला उमेदवारी दिलेली आहे. आम आम्ही या गोष्टीचा काँग्रेस पक्षाला निषेध करतो.
ए बी फॉर्म हा पक्षामध्ये कोणतेही काय हे सदस्य नसताना नसणारी व्यक्ती तिला उमेदवारी दिली, यावरून लक्षात येते की काहीतरी यामध्ये घोळ आहे आणि नक्कीच उमेदवाराकडून काही दा दायित्व प्राप्त केलं आहे आणि त्यामुळेच त्यांना तिकीट दिले आहे. कारण ते पक्षाच्या एकाही कार्यक्रमात नाही, पक्षाचे सदस्यसुद्धा नाही, हिंदुत्वावर त्यांचा विश्वास नाही. अशा उमेदवाराला जेव्हा तिकीट दिल्या जाते आणि सक्रिय कार्यकर्त्याच्या पत्नीला डावलल्या जाते, ही शोकांतिका आहे.
हां, मागील काही वर्षापासून मी काँग्रेस पार्टीमध्ये युवक काँग्रेसमार्फत मी पक्षामध्ये काम करून राहिलो. पक्षाच्या प्रत्येक कामामध्ये, निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत आम्ही पक्षाचं काम केलो. एक निष्ठेसोबत आम्ही पक्षासोबत उभं राहिलो. जेव्हा ज्या काळात पक्षासोबत कोणीच उभे नव्हते त्यावेळी आम्ही पक्षात उभं होतो, पक्षाचं काम केलं. पण जेव्हा महानगरपालिका निवडणुकीची घोषणा झाली ना, जेव्हा आम्ही महानगर आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली, ते उमेदवारी आम्हाला न देता जे त्यांचं व वार्ड प्र प्रभागात वर्चस्व नाही आहे, त्यांना कोणी ओळखत नाही आहे, जे पार्टीसाठी काही काम नाही केलं पक्षासाठी, त्यांना ते उमेदवारी देण्यात आली आहे. म्हणजे यात काहीतरी घोळ आहे. आम्ही काँग्रेस पक्षासाठी एक दिवस रात्र एक केलो तरी आम्हाला उमेदवारी मिळाली नाही. तर यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाबद्दल खूप नाराजी आहे. आम्ही यापुढे काँग्रेस पक्षाचं काही काम करणार नाही. जे उमेदवारांना तिकीट मिळाली आहे त्यांचं आम्ही समर्थन करत नाही.
आणि बत्तीस वर्षाचा जुना कार्यकर्ता असून देखील मी त्यांना मॅडमला, विजूभाऊला वारंवार विनंती केली की आता मा माझा आखरी चान्स आहे, ह्याच्यानंतर मला काही लढायचं नाही, एकदा तुम्ही तिकीट द्या. असं म्हटल्यानंतरही रात्र दहा वाजेपर्यंत माझं नाव होतं. पण अचानक जे सेनेतून येणारी महिला, त्यांचं काही काँग म्हणजे काँग्रेस पक्षासाठी काही योगदान नाही. मला बत्तीस वर्ष मी सतरंजा उचललेला आहे काँग्रेसमध्ये आणि एवढं चांगलं काम करत असताना मागील दोन हजार सतरामध्ये आम्ही बावीसशे वोटिंग घेतली होती आणि त्या सेनेच्या बाईला सतराशे वोटिंग होते. मग एवढं असताना सेकंड नंबरवर जेव्हा आहे, आमचा एरिया बी जे पीचा बालेकिल्ला आहे आणि त्या बालेकिल्ल्यामध्ये मी माझ्या प्रभागामधून बी जे पीच्या कॅन्डिडेटपेक्षा पुढं आहे. तुम्ही पूर्ण यादी तुम्ही तपासायला पाहिजे होती आणि कोणाला किती वोटिंग आहे. बरं, मला दोनदा उमेदवारी काँग्रेसनं दिलेली आहे, मी काँग्रेसपासून नाराज नाही, परंतु ज्या महिलासाठी माझी तिकीट कापण्यात आली ती आता सेनेतून आली, ना तिचा प्रवेश ना काही ना काही ना काँग्रेसची पार्श्वभूमी. आमची आमचा पक्ष सर्म स सर्वधर्म समभाव.